ह्या थंडीत तुम्ही तुमची काळजी कशी घेणार आहात हे आत्तापासूनच त्याची तयारी करा. पहिलं म्हणजे वातावरण बदललं की सर्दी खोकला, आपली इम्युनिटी कमी होत असते. त्याचप्रमाणे हवामान बदलामुळे, थंडीमुळे आपली त्वचा ही कोरडी पडायला लागलेली असते. जर तुम्हाला ॲलर्जिक कोल्ड, सर्दी खोकला हे वरचेवर होत असेल किंवा हवा बदलली की लगेच त्याचा त्रास होत असेल तर थोडंसं ज्येष्ठमध घ्यायचं आहे, त्याच्यानंतर गूळ घ्यायचं आहे आणि चिमूटभर सुंठ त्याच्यात घालायची आहे. याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून ठेवायच्या आहेत आणि सकाळी आणि झोपण्याच्या आधी त्या तुम्ही चघळून घ्यायच्या आहेत. तर ह्यातली जी हळद आहे ती अँटीबॅक्टेरियल काम करते, तसंच तुमची इम्युनिटी वाढवण्यासाठी सुद्धा ती मदत करते. ज्येष्ठमध हे उत्तम रसायन आहे. त्याच्या सेवनाने तुम्हाला जर घशामध्ये खवखव होत असेल किंवा घसा कोरडा पडत असेल, घशाला सूज आलेली असेल तर ती सूज जाण्यासाठी सुद्धा ह्या ज्येष्ठमधाने तुम्हाला मदत होणार आहे. आणि गूळ हा अतिशय चांगला सोर्स आहे मॅग्नेशियमचा, की त्यामुळे तुमची इम्युनिटी छान राहायला तुम्हाला मदत होणार आहे. आणि त्याचबरोबर थंडीमध्ये त्वचासुद्धा कोरडी पडत असते तर त्याच्यासाठी अभ्यंग करणं हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे शरीरात वाढलेला वात जर थंडीमुळे वाढत असेल तर तो खूप जास्त प्रमाणात न वाढता तुम्ही त्या वाताचं शमन करू शकाल. तर जरूर हे उपाय करा आणि तुम्हाला जर त्याचा उपयोग झाला तर नक्की मला कळवा.